कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश आंदोलनाच्या वतीने बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदरील आंदोलन आज बुधवार दिनांक बारा जून रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सुरू केले आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या गेली अनेक दिवसापासून अनेक मागण्या प्रलंबित आहेत. वेळोवेळी मागणी करूनही याकडे साफ दुर्लक्ष केले जात आहे. अक्षरशः बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोगदंड यांच्या नेतृत्वामध्ये धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत येथील कंत्राटी सफाई कामगार, कार्यालयीन कंत्राटी कामगार यांच्या शासकीय नियमानुसार सोयी सुविधा, पगार, वेतन कपात या अशा विविध मागण्यासाठी संघटनेच्या वतीने हे आंदोलन आजतागायत सात वर्षापासून सुरू आहे. यामध्ये लोकशाही मार्गाने पगार मिळण्यासाठी नऊ महिन्यापूर्वी जे कंत्राटी सफाई कामगारांनी आंदोलन सुरू केले होते, तर त्याची द्वेष या भावनेतून कंत्राटी सफाई कामगारांना मागील नऊ महिन्यापासून कामावरून काढून टाकलेले आहे. त्यांची उपासमार टाळण्यासाठी मागील एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा सोळा दिवस अन्नत्याग आंदोलन मी केलं होतं. त्या अनुषंगाने शासनाने पत्रही दिलं होतं की नवीन टेंडर काढून या कंत्राटी सफाई कामगारांना पुन्हा कामावर घेण्यात येईल, असं लेखी पत्र देऊन आम्ही एप्रिल महिन्यामधील उपोषण मागे घेण्यात आलं होतं. पण तरी अद्यापर्यंत कंत्राटी कामगारांना कामावर घेतले नाही. त्यांना पुन्हा कामावर घेण्यासाठी आणि पाचशे कोटीचा निधी याचं जे काही पत्र आम्ही दिलं होतं की त्याचा निधी प्राप्त होताच कामावर घेण्यात येईल, तर ते पाचशे कोटीचा निधी प्राप्त झाला आहे का नाही याचीही माहिती आम्हाला रोजंदारी मजदूर सेना आणि भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश संघटनेच्या वतीनं या प्रमुख मागण्यासाठी आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे.